नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
नमस्कार रसिक प्रेक्षक हो, आवाज महामुंबईचा महामुंबई ह्या काव्य सुगंध उपक्रमामध्ये मी सौ वीणा रानडे परळीकर आपणा सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. राष्ट्रीय व आंतरराष्ट्रीय पुरस्कार विजेते तसेच सुप्रसिद्ध लेखक, कवी, साहित्यिक डॉक्टर विजय कोकणे ह्यांच्या यांच्या काव्य सुरभी मालिकेतील घोडदौड एका मानवतावादी अस्तित्वाच्या ह्या काव्यसंग्रहातील एक कविता अर्थात Jan Shikshan Sansthan Raigad च्या कार्याचे गौरवगीत सादर करते. कवितेचे शीर्षक आहे जनशिक्षण. यावे तुम्ही यावे व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे, यावे तुम्ही यावे व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे. जनशिक्षणाच्या वाटेने लागे उद्योगाची गोडी, प्रगतीच्या वाटेने होवो जीवन हे सुखी. जनशिक्षणाच्या वाटेने लागे उद्योगाची गोडी, प्रगतीच्या वाटेने होवो जीवन हे सुखी. व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे आमच्या संस्थांना यावे, व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे आमच्या संस्थांना यावे. यावे तुम्ही यावे व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे, यावे तुम्ही यावे व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे. नावयाची हो अट नाही अट शिक्षणाची, थोड्याशा जागेत ओळख होई तंत्रज्ञानाची. नावयाची हो अट नाही अट शिक्षणाची, थोड्याशा जागेत ओळख होई तंत्रज्ञानाची. सोयीच्या वेळेत योजनेचे हे लाभ, योजनेचे हे लाभ तुम्ही सर्व घ्यावे. यावे तुम्ही यावे व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे, यावे तुम्ही यावे व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे. शेताच्या भगिनी वाडी वस्त्यांच्या गृहिणी, झोपडी मधल्या आई बाई मोहल्ल्याच्या भाऊ दादा तुम्हीही यावे, भाऊ दादा तुम्हीही यावे, उद्योगाची कास धरावी. यावे तुम्ही यावे, व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे. यावे तुम्ही यावे, व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे. भारत सरकारची कौशल्य विकास मंत्रालयाची, भारत सरकारची कौशल्य विकास मंत्रालयाची शालेय शिक्षणाची आणि साक्षरता विभागाची, हो शालेय शिक्षणाची आणि साक्षरता विभागाची. शिक्षक तुमच्या दारी प्रमाणपत्राचा लाभ, शिक्षक तुमच्या दारी प्रमाणपत्राचा लाभ, प्रमाणपत्राचे लाभ तुम्ही सर्व घ्यावे. यावे तुम्ही यावे, व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे. यावे तुम्ही यावे, व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे. हो यावे तुम्ही यावे, व्यवसाय प्रशिक्षण घ्यावे.